आपण पाहत आवाज ट्वेंटी न्यूज बुलंद आवाज जनतेचा मिरज तहसीलदार कार्यालयात झालेल्या मृत्यूत जबाबदार अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा वंचित बहुजन युवा आघाडी यावेळी अध्यक्ष स्वप्नील खांडेकर म्हणाले की तहसीलदार ऑफिस मिरज येथे सखुबाई मिरासाहेब बनसोडे व एक्क्याऐंशी राहणार किल्ला बाग मिरज या आजी श्रावणबाळ योजनेतील पेन्शन विभाग येथे पेन्शन कामे विचारपूस करण्यासाठी आल्या असता त्यांच्या सततचे हेलपाटे मारून शारीरिक व मानसिक त्रासाने मृत्यू झालेला आहे सध्या दहावी बारावीचे निकाल लागून मुलांना ऍडमिशन घेण्यासाठी विविध दाखले काढावे लागतात आणि जर तहसील ऑफिसमध्ये अशा घटना होत असतील व या भागातील अधिकारी व कर्मचारी फक्त बग्याची भूमिका घेत असतील तर याची चौकशी करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालय सांगले येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा देण्यात आला यावेळी वंचित बहुजन युवा आघाडी सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे जिल्हा सोशल मीडिया प्रमुख सचिन सखरे जिल्हा कार्याध्यक्ष मिलिंद कांबळे मिरज शहर अध्यक्ष मोहसीन खान मिरज शहर उपाध्यक्ष शुभम बनसोडे तानाजी जाधव उपस्थित होते मिरज तहसीलदार कार्यालय या ठिकाणी सखूबाई बनसोडे नामक एक्क्याऐंशी वर्षाची वृद्ध महिला या ठिकाणी मिरज तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये आकस्मिक तिचा मृत्यू झालेला आहे श्रावण बाल योजनेअंतर्गत पेन्शनच्या कामासाठी गेल्या चार दिवसांपासून हेलपाटे मारणाऱ्या या मृत महिलेला एक्क्याऐंशी वर्षाच्या महिलेला मानसिक व शारीरिक त्रास झाल्यामुळे आणि या तहसीलदार कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या गैरजिम्मेदारपणामुळे गैरजबाबदारपणामुळे इथं असणाऱ्या एक्क्याऐंशी वर्षाच्या महिलेला आपला प्राण गमावावा लागलेला आहे तिथे या ठिकाणी आकस्मिक मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यानंतर पंधरा मिनिटापर्यंत इथला कोणताही कर्मचारी अधिकारी त्या व्यक्तीला विचारायला तयार नाही सदरच्या या तहसीलदार कार्यालय मिरज या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे फुटेजची चौकशी करून संबंधित तहसीलदार सौ अपर्णा मोरे माळ यांच्यासह अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीनं चौकशी करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी असणारी मागणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे गेल्या अनेक दिवसांपासून मिरज तहसीलदार कार्यालयामध्ये आलेल्या नागरिकांची धावपळ होत आहे धांदल उडत आहे त्यांच्याकडे इथे असणाऱ्या प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे याची चौकशी झाली पाहिजे संबंधितांवरती कारवाई झाली पाहिजे एक्क्याऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेला वारंवार हेरपाट घालाय लावून तिला मानसिक व शारीरिक त्रास इथं असणाऱ्या व्यवस्थेने दिलेला आहे असा आरोप आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करीत आहोत गेल्या काही दिवसांपूर्वी दहावी बारावीचे निकाल लागलेले आहेत आणि त्यामुळे पालक व विद्यार्थी यांची या ठिकाणी गर्दी होणार आहे जातीचा दाखला असेल उत्पन्नाचा दाखला असेल असे अनेक कागदपत्रांसाठी त्यांना या ठिकाणी यावं लागणार आहे कुठल्याही अवाजवी कागदपत्रांची मागणी करून त्यांना नाहक त्रास देऊ नये असं देखील आवाहन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करत आहोत सखुबाई बनसोडे यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे संबंधितांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू असा असणारा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी देत आहोत अशा स्पष्ट बेघलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा